नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदर्शविद्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनेल वरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्या अभ्यासक्रमानुसार वर्ग आठवी, विषय भूगोल, प्रकरण चौथे सागरतळरचना यामध्ये संकलित व आकारिक मूल्यमापन म्हणजेच स्वाध्याय पाहणार आहोत, ज्यामध्ये योग्य पर्याय निवडा, आराखड्यात दाखवलेल्या भूआकारांना योग्य नावे द्या, भौगोलीक कारणे लिहा, पहा बरे जमते का. तसेच आकारिक मूल्यमापनामध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, योग्य जोड्या जुळवा, चूक की बरोबर ते लिहा, सांगा पाहू, पहा बरे जमते का आणि जरा डोके चालवा इत्यादी. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न 1, योग्य पर्याय निवडा. 1. जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भरूपे आढळतात कारण. पर्याय 1. पाण्याखाली जमीन आहे. 2. पाण्याखाली ज्वालामुखी आहेत. 3. जमीन सलग असून तिच्या सखल भागात पाणी आहे. 4. जमीन सलग असून ही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. उत्तर आहे जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात कारण पाण्याखाली जमीन आहे. 2. मानव सागरतरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? पर्याय 1. भूखंडमंच. 2. खंडात उतार. 3. सागरी मैदान. 4. सागरी डोहशिका. उत्तर आहे मानव सागरतरचनेचा भूखंडमंच हा भाग प्रामुख्याने वापरतो. 3. खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडित आहे? पर्याय 1. नद्या, हिमनद्या, प्राणीवनस्पती अवशेष. 2. ज्वालामुखीय राख, भूखंडमंच, प्राणीवनस्पती अवशेष. 3. ज्वालामुखीय राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्मकण. 4. ज्वालामुखीय राख, सागरी प्राणीवनस्पतींचे अवशेष, सागरी मैदाने. उत्तर आहे ज्वालामुखीय राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्मकण.
प्रश्न 2. अ. खालील आराखड्यात दाखवलेल्या भूआकारांना योग्य नावे द्या. आकृती पाहून घ्या. उत्तर आहे 1. सागरी पर्वत, 2. सागरी बेट, 3. सागरी मैदान, 4. सागरी डोह आणि गर्ता, 5. खंडात उतार आणि 6. भूखंड मंच. आ. वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहे? उत्तर आहे सागरी डोह व सागरी गर्ता ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहे.
ती कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? उत्तर आहे सागरी किनारा ही भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत.
यानंतर पाहूया प्रश्न 3. भौगोलिक कारणे लिहा. 1. सागररचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर आहे कारण 1. जमिनीवर असणाऱ्या सजीव सृष्टीपेक्षा जास्त प्रजाती सागरात आहेत. 2. महासागरातील जीवसृष्टीचे स्वरूप समजण्यासाठी तसेच सागरतळावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी सागरतरचनेचा अभ्यास करणे आवश्यक आहे. 3. भूपृष्ठाप्रमाणेच सागरातही अनेक भूरूपे निर्माण झाली आहेत. तसेच महासागरात खनिजांचे भांडार आहे. धातू व अधातूचा प्रचंड साठा आहे. म्हणूनच सागरतरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. 2. भूखंडमंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. उत्तर आहे कारण 1. मानवाच्या दृष्टीने भूखंडमंच महत्त्वाचा आहे. जगातील विस्तृत क्षेत्रे भूखंडमंचावरच आढळतात. 2. भूखंडमंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरणे तळापर्यंत पोहोचतात. तेथे शेवाळ, प्लवंक या सागरी वनस्पतींची वाढ होते. हे माशांचे खाद्य असते. 3. त्यामुळे जास्त जलचर प्राणी या भागात आढळतात. हे क्षेत्र मासेमारीसाठी अत्यंत उपयुक्त असते. म्हणून भूखंडमंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. 3. काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. उत्तर आहे कारण 1. सागरात असणाऱ्या व सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेल्या लहान भूभागास सागरी बेटे म्हणतात. 2. सागरतळावरील पर्वतरांगा हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. या पर्वतरांगा शेकडो किमी रुंद तर हजारो किमी लांब असतात. जलमग्न पर्वतरांगांच्या शिखरांचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात. त्यांना आपण सागरी बेटे म्हणून ओळखतो. म्हणून काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. 4. खंडात उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. उत्तर आहे कारण 1. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो. 2. खंडात उताराला लागून सागरतळाशी विस्तीर्ण मैदाने सुरू होतात. 3. म्हणजे भूखंडमंच व सागरी मैदान यांच्यामध्ये खंडात उतार आहे. म्हणून खंडात उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. 5. मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. उत्तर आहे कारण 1. शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सर्ग पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक इत्यादी मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. 2. या पदार्थांमुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहेत. यातील प्रदूषणकारी घटकांचे प्रमाण कमी असूनही त्यांचे उपद्रवमूल्य अधिक आहे. म्हणून मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते.
आता पाहू प्रश्न 4. पृष्ठ क्रमांक 27 वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतरचनेच्या कोणत्या भूरूपाशी संबंधित आहे? उत्तर आहे मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतरचनेच्या सागरी बेटे या भूरूपांशी संबंधित आहे. 2. हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहे? उत्तर आहे मादागास्कर बेट हे आफ्रिका खंड व श्रीलंका बेट हे आशिया खंडाजवळ आहे. 3. आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहे? उत्तर आहे आपल्या देशातील बंगालच्या उपसागरातील अंदमान निकोबार बेटे ही जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आकारिक मूल्यमापन. यामध्ये प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. सागरतळावरील पर्वतरांग आहे पर्वत म्हणून ओळखले जातात. उत्तर आहे सागरतळावरील पर्वतरांगा हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. 2. सागरतळावर होणाऱ्या भूकंप व ज्वालामुखींचे उद्रेक यामुळे किनारी प्रदेशात निर्मितीचा धोका संभवतो. उत्तर आहे सागरतळावर होणाऱ्या भूकंप व ज्वालामुखींचे उद्रेक यामुळे किनारी प्रदेशात सुनामी निर्मितीचा धोका संभवतो. 3. पॅसिफिक महासागरातील गर्ता हा जगातील सर्वात खोल गर्ता आहे. उत्तर आहे पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता हा जगातील सर्वात खोल गर्ता आहे.
यानंतर पाहूया प्रश्न 2. योग्य जोड्या जुळवा. यामध्ये अ गट 1. महासागराची सरासरी खोली. 2. खंडात उताराची खोली. 3. मरियाना गर्तेची खोली. ब गट अ 200 मीटर ते 3600 मीटर, ब 11034 मीटर, क 3600 मीटर. उत्तर आहे अ गट आणि ब गट. 1. महासागराची सरासरी खोली. क 3600 मीटर. 2. खंडात उताराची खोली. अ 200 मीटर ते 3600 मीटर. 3. मरियाना गर्तेची खोली. ब 11034 मीटर. प्रश्न 3. चुकी बरोबर ते लिहा. 1. जगातील मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावरच आढळतात. उत्तर आहे बरोबर. 2. सागरी मैदानांना भूखंड मंचाची सीमा मानली जाते. उत्तर आहे चूक. 3. मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. उत्तर आहे बरोबर.
यानंतर पाहूया पाठातील काही उपप्रश्न. प्रश्न 1. सांगा पाहू. बाजूच्या आकृतीचे निरीक्षण करून घ्या. 1. जमिनीवरील भूरूपांना नावे देण्यासाठी कोणते निकष वापरले? उत्तर आहे, भूपृष्ठावर आपल्याला दिसणाऱ्या असमान उंचीच्या प्रदेशाचे आपण अनेक भूरूपांमध्ये वर्गीकरण करतो. 2. पाण्याखालील भूरूपांसाठी कोणते निकष वापरले ते लिहा. उत्तर आहे, पाण्याखाली असणाऱ्या असमान उंचीच्या जलमग्न प्रदेशाचे आपण अनेक भूरूपांमध्ये वर्गीकरण करतो. आता पाहू प्रश्न 2. पहा बरे जमते का? बाजूच्या आकृतीचे निरीक्षण करा. 1. हा कोणत्या महासागराचा तळ असावा ते ओळखा. उत्तर आहे, हा हिंदी महासागराचा तळ आहे. 2. आकृतीमध्ये कोणकोणती जलमग्न भूरूपे दिसतात ते ओळखा व नावे द्या. उत्तर आहे, आकृतीमध्ये भूखंड मंच, खंडात उतार, जलमग्न पर्वत, छागोस पठार, सागरी मैदान, जावा गर्ता इत्यादी जलमग्न भूरूपे दिसत आहेत. 3. यात मासेमारीसाठी उपयुक्त क्षेत्र कोठे असेल व का? उत्तर आहे, यात मासेमारीसाठी भूखंडवांच हे उपयुक्त क्षेत्र आहे, कारण भूखंड मंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण तळापर्यंत पोहोचतात. तेथे शेवाळ, प्लवंग या सागरी वनस्पतींची वाढ होते. हे माशांचे उत्तम खाद्य असते, त्यामुळे जास्त मासे या भागात आढळतात. हे क्षेत्र मासेमारीसाठी जास्त उपयुक्त असते.
यानंतर आहे प्रश्न 3. जरा डोके चालवा. बाजूच्या तक्त्याचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. लाटांबरोबर वाहून येणारे नैसर्गिक पदार्थ, वनस्पती, शंख, शिंपले, जलचर. 1. यांपैकी कोणते पदार्थ नाशवंत आहेत? उत्तर आहे, वनस्पती व जलचर हे पदार्थ नाशवंत आहेत. 2. कोणते पदार्थ नाशवंत नाहीत ते सांगा. उत्तर आहे, शंख व शिंपले हे पदार्थ नाशवंत नाहीत. 3. नाशवंत पदार्थांमुळे काय होईल? उत्तर आहे, नाशवंत पदार्थांमुळे पाणी दूषित होईल व पाण्याला दुर्गंधी येईल. 4. अनाशवंत पदार्थांमुळे काय होईल? उत्तर आहे, अनाशवंत पदार्थांमुळे सागरी जीवांना कोणत्याही प्रकारे धोका निर्माण होणार नाही. लाटांबरोबर वाहून येणारे अनैसर्गिक मानवनिर्मित पदार्थ, रासायनिक धातू, प्लास्टिक, काच. 5. यांपैकी अनाशवंत पदार्थ किनाऱ्यावर जमा होऊ नये यासाठी उपाय सुचवा. उत्तर आहे, अनाशवंत पदार्थ नदी नाल्यात किंवा समुद्राच्या पाण्यात टाकू नये. 6. पर्यावरण संवर्धनासाठी किनारे स्वच्छ ठेवण्याचे अभियान तुम्ही कसे राबवाल? उत्तर आहे, स्वच्छता अभियान राबवू. नदी नाले, समुद्रकिनारी या ठिकाणी स्वच्छतेचे फलक लावू. समुद्र किनाऱ्यावर कचरापेटी ठेवू व काही व्यक्तींच्या देखरेखीसाठी नियुक्त करू.
विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आदर्शविद्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.